हिवाळ्यामध्ये ओल्या तुरीच्या शेंगा येतात सगळीकडेच बाजारात. आज आपण पारंपरिक पद्धतीने ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी बनवणार आहोत. हे पहा, मस्त अशी चविष्ट छान तेल सुटलं आहे. चला तर पाहूया. हे तुरीचे दाणे सोलून घ्यायचे या प्रकारे. आता हे संपूर्ण दाणे सोलून झालेले आहेत. तुरीचे दाणे भाजून घ्यायचे. हे ओल्या तुरीच्या शेंगा खायला खूप पौष्टिक असतात. भाकरीसोबत भातासोबत मस्त लागते ही आमटी, नक्की ट्राय करून बघा. हे पहा, शेंगदाणे भाजून झाले, त्यात आता मिरच्या भाजून घ्यायच्या आणि लसूण भरपूर टाकला तरीही चालेल. हे छान भाजून झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला मिरच्या आणि लसूण वाटून घ्यायचा आहे. हे पहा, छान भाजून झालेत. आता याला वाटून घेऊया. याच्यामध्ये खूप जास्त मसाले नसतात, जे नेहमी आपण पारंपरिक पद्धतीने बनवतो तेच मसाले वापरले जातात अशा आमटीमध्ये. हे छान परतून घ्यायचं आहे. आता हे परतेपर्यंत आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण शेंगदाणे भाजले होते दाणे तुरीचे ते वाटून घ्यायचे आणि कोथिंबिरीचा जाडसर जो पाठीमागचा भाग आहे तो टाकून घ्या, याने छान चव येते. हे जाडसर वाटून घेतलं आहे. आता आपले हिरवी मिरची छान परतून झाली आहे. थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमचा साधारण, आणि हे जाडसर वाटलेले तुरीचे दाणे, चवीनुसार मीठ. आता हे छान परतून झाल्यानंतर तुम्हाला हवं तेवढं घट्ट किंवा पातळ हवे असेल त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करून घेऊ शकता. हे पहा, मस्त अशी आमटी तयार झाली आहे. हे पातळ आहे. आत्ता जरी पातळ वाटत असेल तरी याला 10 मिनटं झाकून ठेवायचं अगदी बारीक गॅसवरती, म्हणजे छान शिजेल. हे पहा, 10 मिनटानंतर अगदी घट्टसर अशी आमटी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हिवाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा या प्रकारे आमटी. Thank you.